नाही, त्यांनी मेहनत केली पाच वर्ष आणि दोन हजार चोवीसला विरोधी पक्षनेता होईल अशा प्रकारचं त्यांनी संख्याबळ निर्माण केलं. तीच परिस्थिती ह्या महाराष्ट्रामध्ये आहे. महाविकास आघाडीने सुद्धा पुढल्या चार वर्षामध्ये मेहनत करावी आणि आपला विरोधी पक्षनेता कसा काय दोन हजार एकोणतीसला येईल यासाठी प्रयत्न करण्यापेक्षा जर त्यांनी आमच्यावर आरोप केले तर ते योग्य नव्हे. आज विरोधी पक्षनेता जरी नसेल तरी काय सभागृहाचं कामकाज चालत नाही का? तब्बल अठ्ठावन्न सदस्य त्यांचे आहे आणि हे सुद्धा नाकारता येणार नाही. आज शिवसेनेचे एकमेव आमदार म्हणून सभागृहामध्ये छगन भुजबळ असताना सुद्धा ते पूर्ण सभागृह दणाणून सोडायचे. यांच्याकडे तब्बल अठ्ठावन्नचं संख्याबळ असताना जर हे घाबरत असतील तर ते योग्य नव्हे. आणि शेवटी काल मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलेलंच आहे की विरोधी पक्षनेता देण्याची जबाबदारी ही सरकारची नसते किंवा मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्र्यांची नसते, ते अधिकार अध्यक्ष आणि सभापतींचे आहेत आणि त्यांनीही जाहीर केलेलं आहे की आम्ही योग्य तो निर्णय लवकरात लवकर घेऊ. त्यामुळे त्या विषयावर त्यांनी आरोप करण्याच्या ऐवजी राज्यातील शेतकऱ्यांना काय हवंय, कष्टकऱ्यांना काय हवंय, आमच्या महिलांना काय हवंय, आमच्या गोरगरीब सर्वसामान्य लोकांना काय हवंय याचा विचार करण्यापेक्षा फक्त त्यांना सत्तेचा मोह आहे. विरोधी पक्षनेत्याची खुर्ची मिळावी, त्यांचा बंगला मिळावा, त्यांचं कॅबिन मिळावं यासाठी जर ही लोक भांडत असतील तर ते योग्य नव्हे.
भास्कर जाधव आणि तुमची काल भेट झाली, काय नेमकं भेट झाली, कशा
नाही बघा, नगरविकास राज्यमंत्री असताना भास्कर जाधवांकडे मी सातत्याने जायचो माझ्या विधानसभा मतदारसंघातली कामं घेऊन आणि शेवटी आमदार हा मंत्र्यांकडे जातच असतो, तो भले कुठल्या पक्षाचा आमदार आहे आणि कुठल्या पक्षाचा मंत्री हे बघत नाही. भास्कर जाधवांच्या मतदारसंघामध्ये एसटीच्या विषयक काही अडचणी आहेत, त्यांना कुठेतरी एसटी चालू करायची आहेत आणि एसटी महामंडळाच्या अंतर्गत किंवा परिवहन सेवेच्या अंतर्गत जर त्यांना माझ्याकडनं काही मदत पाहिजे असेल तर या सभागृहातील ज्येष्ठ सदस्य म्हणून मी त्यांना शंभर टक्के मदत करेन. परंतु त्याचा आणि ऑपरेशन टायगरचा हा ताळमेळ जर तुम्ही कुणी लावत असाल तर तो योग्य नाही. ऑपरेशन टायगर चालू आहे ही वस्तुस्थिती आहे, पण त्याचा आणि भास्कर जाधवांचा आणि माझ्या भेटीचा काही अर्थ लावू नये.
लवकरच पक्ष प्रवेश करतील अशी काय शक्यता निर्माण सूत्रांची माहिती?
नाही, मला त्याबद्दल काय माहिती नाही.
नगरविकास विभागानं दोन एकर सायांची जमीन ही विश्व हिंदू परिषदेला दिली, त्यामुळे विरोधक असं म्हणतात की एकनाथ शिंदे यांनी भाजपच्या घशात ही जमीन घातली.
नाही बघा, क्रीडापटू असू द्या, ह्या राज्यातील काही वैद्यकीय महाविद्यालय असू द्या, ह्या राज्यातील काही चांगली महाविद्यालय असू द्या, शैक्षणिक संस्था असू द्या, पत्रकारांची संघ असू द्या, आता ह्याच नगर विकास विभागानं, ह्याच महसूल विभागानं पुण्यातील पत्रकारांना सुद्धा जमीन दिली म्हणून त्याचा आणि पत्रकारांचा आणि राजकीय नेत्यांचा संबंध लावणं योग्य नव्हे. विश्व हिंदू परिषदेला सामाजिक कार्यासाठी जर जमीन नगर विकास विभागानं दिली असेल तर त्याचा आणि नगर विकास खात्याच्या मंत्र्याचा असा समन्वय साधणं किंवा असा जर आरोप करत असणं ते योग्य नव्हे. मग त्यांनी पत्रकारांनी दिले, आम्ही जी पत्रकारांना नाममात्र दर नाही, जवळजवळ मोफत जमीन ही पुण्याला दिलेली आहे, मग त्याचा विषय काय ते लोक घेत नाहीत. हे म्हणजे एका बाजूला एका कुठल्या तरी कम्युनिटीला मदत करायची आणि दुसऱ्या बाजूला दुसऱ्या कम्युनिटीच्या विरोधात बोलायचं, हे विरोधी पक्षनेत्यांचं किंवा विरोधी पक्षाच्या सदस्यांचं वागणं हे योग्य नव्हे.
विधानसभे
प्रामुख्यानं H S R P number प्लेटच्या बाबतीत फार महत्वाचा निर्णय परिवहन खात्यानं घेतलेला आहे. एकतीस डिसेंबर पर्यंत H S R P number प्लेटला ही मुदतवाढ दिलेली, ही चौथी मुदतवाढ आहे. आजपर्यंत पन्नास टक्के गाड्या राज्यातील तीन ठेकेदारांच्या माध्यमातून त्यांना एच एस आर पीची नंबर प्लेट लावण्यात आलेली आहे. परंतु पूर्णतः खरं तर शंभर टक्के गाड्यांना सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून एच एस आर पीची नंबर प्लेट लावणं गरजेचं होतं, परंतु ठेकेदारांच्या माध्यमातून तशी काही उपाययोजना होताना दिसत नाही. म्हणून आम्ही असा निर्णय घेतलेला आहे की एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून देशातील किंवा राज्यातील ज्या काही कंपन्या H S R P number plate शासनाच्या निकषानुसार बनवतात त्या सर्वांना H S R P number plate लावण्याच्या आम्ही सूचना करणार आहोत, जेणेकरून लवकरात लवकर पुढल्या दोन ते तीन महिन्याच्या कालावधीमध्ये पूर्णतः सगळ्या गाड्यांना एच एस आर पीच्या नंबर प्लेट बसवले जातील.
म्हणजे एकतीस डिसेंबर नंतरही मुदतवाढ मिळणार आहे का?
कॉट टॅक्सी संदर्भात काय निर्णय घेतला? कॉट
एकतीस डिसेंबर नंतर सुद्धा मुदतवाढ?
मुदतवाढ आता मिळणार नाही, चौथी मुदतवाढ आहे. शेवटी ठेकेदारांना जर काही आम्ही मुदत दिली असेल तर त्या मुदतीमध्ये त्यांनी काम करणं गरजेचं आहे. त्यामुळे आता मुदतवाढ न देता आम्ही खुल्या बाजारामध्ये नंबर प्लेट प्रत्येक म्हणजे शासकीय जो निकष आहे त्या निकषाच्या आधारे बसणाऱ्या प्रत्येक कंपनीला ती नंबर प्लेट लावण्याची परवानगी आम्ही एक जानेवारीपासून देणार आहोत.
सर, रॅपिडो संदर्भात आणखीन एक गुन्हा दाखल झालाय मुंबईत आंबोली पोलीस स्टेशन.
रॅपिडो पूर्वी माझ्यावर आरोप व्हायचे की प्रताप सरनाईकांचा कुठला तरी ते गोविंदाच्या कार्यक्रमाला रॅपिडो हा स्पॉन्सर आहे, प्रताप सरनाईकांच्या आणि रॅपिडोचे काही लागे बांधे त्यांनी स्पॉन्सरशिप घेतलेली आहे. आता विरोधकांनाही कळेल, ज्या रॅपिडोनं शासनाची पायमल्ली केली, शासनाचे जे निकष आहे ते निकषाच्या आधारे कुठलीही त्यांनी बाईक टॅक्सी चालवलेली नाही, किंबहुना ई बाईक त्यांनी चालवणं अपेक्षित असताना किंवा टेम्पररी.